नमस्कार मंडळी, कधी कधी होतं ना असं की काय भाजी करावी ना हेच सुचत नाही. मग अशा वेळी ना ही आमटी एकदा नक्की करून बघा, कारण कडधान्य जरी करायचे असतील ना आपल्याला तरीसुद्धा ते भिजवावे लागतात आणि मूगच असे कडधान्य आहे की ते नाही भिजवलं तरीसुद्धा चालेल. तर मी काय केलं आहे, 2 वाट्या मूग घेतलेत आणि ते छान मोठ्या गॅसवर खरपूस असे भाजून घेतलेत, म्हणजे भाजायला ठेवलेत आणि ते भाजले जात आहेत तोपर्यंत म्हटलं चला खोबऱ्याचा एक तुकडा घेतला मी आणि तो बारीक करून घेते, जेणेकरून आता मी मिक्सरमधून तो वाटला ना तर त्याचे म्हणजे आपण जसं किसतो ना तसा होऊन जाईल ना म्हणून. तर आता आपले जे हे मूग आहेत ना ते छान खरपूस असे भाजून झालेले आहेत. तर आता गॅस बंद करते आणि नंतर त्याच्यावर आपण ओतून घेऊया पाणी. पाणी ओतल्याने काय होईल, सगळा जो काही कचरा आहे ना तो वरती येईल आणि मग आता हा वर आलेला जो कचरा आहे ना तो आपण काढून घेऊया, म्हणजे मूगसुद्धा धुतले जातील आणि सगळा कचरासुद्धा निघून जाईल. तर आता त्याचं मी पाणी काढून घेते सगळं वरचं. आणि आता 2 वाट्या आपण मूग घेतलेले आहेत ना तर त्याच्यामध्ये मी 4 वाट्या पाणी टाकणार आहे, जेणेकरून ना ते जास्त म्हणजे छान शिजतील पण म्हणजे आणि शिजायला त्याला पाणीसुद्धा मिळेल व्यवस्थित पुरेसं. 4 वाट्यांच्या ऐवजी 5 वाट्या जरी पाणी टाकलं ना तरीसुद्धा चालेल. आता शिट्या होत आहेत तोपर्यंत मी एक मसाला आहे तो वाटून घेते आणि आपल्याला आता या कुकरमध्ये 5 शिट्या कराव्या लागतील, तेव्हा ते आपली मूग आहे ना ते खूप छान शिजेल. आता जे खोबरं मी कापून घेतलं होतं ना ते मी थोडंसं जाडसर असं वाटून घेतलेलं आहे, जेणेकरून मला ते किसावं नाही लागलं. आणि हे लसूण मी घेतले होते थोडेसे जरा जास्तच घेतले होते, ते पाणी न टाकता मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे. बघा असं जाडसर असं वाटण आहे ते वाटून घेतलेलं आहे, त्याच्यात पाणी अजिबात टाकलेलं नाही आहे. आता जोपर्यंत कुकरच्या शिटा होतात ना तोपर्यंत आपण भाजीच्या फोडणीची तयारी करून घेऊया. आता त्यासाठी मी एक कांदा घेतलेला आहे आणि तो अगदी बारीक असा चिरून घेते आहे. खरंच आयत्या वेळी जर करायचं झालं ना तर ही जी मुगाची आमटी आहे ती खरंच खूप खूप छान लागते, चटपटीत लागते. जेवायची इच्छा जरी नसेल ना तरीसुद्धा ही आमटी करून खायला एकतर पटकन पण बनते आणि चवीलासुद्धा खूप छान लागते आणि भाताबरोबर तर खूपच छान लागते. रात्रीच आपल्याला जर का हलकं फुलकं जेवण करायचं असेल ना तर मग अशा वेळी हे ऑप्शन खूप छान आहे. तर याच्यासाठी मी आता या आमटीसाठी एक छोटासा कांदा चिरून घेतला होता आणि 2 छोटे छोटे टॅमॅटो आहेत ते चिरून घेतलेले आहेत. चला आता आपल्या भाजीची तयारी तर झाली, कांदा टॅमॅटो चिरून झाला, पण तोपर्यंत अजून कुकरच्या शिट्ट्या झालेल्या नाही आहेत. तर कुकरच्या शिट्ट्या होणार, थंड होणार कुकर, तोपर्यंत आपलं पीठसुद्धा मळून होईल ना. तर आता मी 4 वाट्या पीठ घेतलेलं आहे आणि पिठामध्ये तुम्ही पाहिलं मी मीठ टाकलेलं नाही आहे, कारण की मी जे डाएट करते खरं तर ते डाएट नाही आहे तर एक प्रोग्राम आहे, त्याच्याबद्दल मी तुम्हाला एक दिवशी नक्कीच सांगेल. आणि रोज मी माझी डिटेल व्हिडिओ मी टाकत असते ना तर त्याच्यामध्ये तुम्ही नक्की बघा आम्ही दुपारच्या जेवणात, रात्रीच्या जेवणात किंवा सकाळच्या नाश्त्यामध्ये काय असतं हे मी तुम्हाला दाखवते आणि खरंच खूप इफेक्टिव्ह आहे. तर आता आपल्या जे पिठामध्ये आहे ना ते मीठ अजिबात टाकायचं नाही, भातामध्ये सुद्धा मीठ टाकायचं नाही आहे. तर आता मी मीठ टाकलेलं नाही आहे आणि पीठ छान असं मळून घेते. मला बऱ्याच ताईंची अशी रिक्वेस्ट असते की तू पीठ मळताना व्हिडिओ दाखव म्हणून, पण त्यांना पीठ मळताना कसं मी मळते ते दाखवते. तर परातीमध्ये मी पीठ मळते, पण आज टोपामध्ये मळते, कारण की ना मग ते थोडंसं झाकून ठेवायला बरं पडतं ना, म्हणून मी शक्यतो ना टोपामध्येच पीठ मळते, मला ते बरं वाटतं, म्हणजे इझी वाटतं मला ते. तर आता मी जरा जास्त पीठ असल्यामुळे पिठाचा गोळा मळून बाजूला काढून घेतला आणि मी थोडासा ना नरम पीठ मळत असते ना. तर आता बघा, आता मी हे ना ओबडधोबडच पीठ मळून घेते आणि ते खूप उशीर असं रगडत बसत नाही तात्पुरतं तरी. त्याआधी थोड्या वेळासाठी आता हे ओबडधोबड मळलेलं पीठ बाजूला ठेवून घेते आणि बाकीचा स्वयंपाक करेपर्यंत पीठ छान मुरतं. चला तर आपले हे जे मूग आहेत त्याला चांगल्या 5 शिट्ट्या करून झालेल्या आहेत आणि मूग बघा एकदम खूप जास्त ओव्हर कुकसुद्धा झालेले नाही आहेत आणि छान शिजलेसुद्धा आहेत. तर आता आपण त्याची आमटीची तयारी करून घेऊया. तर मी त्यासाठी ना ते त्याच्यात अजिबात पाणी नाही आहे म्हणून मी त्याच्यामध्ये एक टोप पाणी टाकून घेतलं आणि पाणी कुठंच आपल्याला थंड पाणी वापरायचं नाही आहे, मी गरमच पाणी वापरलं आहे बघा. तर आता आपण गरम पाणी जर का वापरलं तर आमटीची चव छान होते. जर का आपण थंड पाणी वापरलं ना तर मग ते आमटी ना अशी पचपचीत लागते, तर त्यासाठी आपण गरमच पाणी वापरायचं. तर आता मी कढईमध्ये तेल टाकून घेते. तर आता तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता, मी जरासं कमीच तेल वापरणार आहे. तर आता त्याच्यामध्ये मी राई टाकलेली आहे. राई तेल गरम झाल्याशिवाय टाकायची नाही आणि तेलामध्ये राई टाकली तर ती छान फुटली की मगच पुढचं जिन्नस टाकायचे, म्हणजे जिरे वगैरे. तर आता मी जिरेसुद्धा टाकले आहेत आणि कढीपत्तासुद्धा टाकला आहे. तर मला एका ताईंनी विचारलं होतं, तुझ्याकडे काय कढीपत्त्याचं झाड आहे का, एवढे टवटवीत तुझ्याकडे कढीपत्ते असतात. तर हो, माझ्याकडे हे झाड आहे, त्याचं रोप चांगलं छान झालेलं आहे, नंतर दाखवेल मी तुम्हाला एक दिवशी. तर आता जो आपण लसूण आणि सुकं खोबरं वाटलं होतं ना ते आता तेलामध्ये टाकलेलं आहे आणि 2 हिरव्या मिरच्यासुद्धा टाकलेल्या आहेत. खरं हिरव्या मिरचीमुळे ना खूप छान भाजीला स्वाद येतो, तर ते हिरव्या मिरच्या टाकायच्याच. आणि एक छोटासा चिरलेला कांदा मी तुम्हाला दाखवला, तर तो छोटासाच कांदा आहे, तो बारीक चिरून घेतला आहे. त्याच्यामध्ये मीठ पण टाकलं आहे, जेणेकरून आपला जो कांदा किंवा मसाला आहे तो करपणारसुद्धा नाही आणि छान तळला जाईल. आता त्याच्यामध्ये मी हळद आणि आपला घरगुती तिखट आहे ना ते टाकलं आहे. तुम्हाला धने जिरे पावडर वगैरे जे काय असेल ना ते टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, पण मी आपलं एकदम साधं जो माझा घरगुती मसाला आहे ना त्याच्यामध्ये सगळे जिन्नस आहेत, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये कुठलेच गरम मसाले वगैरे वापरलेले नाही आहेत. तर आता जे टॅमॅटो चिरले होते ते सुद्धा टाकलेत. ही भाजी खरंच खूप अप्रतिम लागते, तर तुम्हीसुद्धा एक दिवशी नक्कीच करून बघा. आणि आता मी फोडणीमध्येच थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे, ती थोडीशी परतून घेते आणि त्याच्यामध्ये आता हा मसाला परतून झाल्यावर म्हणजे हे टॅमॅटो आहेत ना ते आपल्याला पूर्ण शिजवेपर्यंत वाट बघायची काही गरज नाही आहे, आमटीबरोबर ते छान शिजून जाणार आहेत. तर मी थोडेसे परतून घेतले आणि त्याच्यामध्ये आता आपण जी शिजवलेली मूग आहे ना ती ते ओतून घेऊया. मी जेव्हा ही फोडणी ओतत होते ना, फोडणीमध्ये मूग जेव्हा ओतत होते तर दोन्हीहीचं टेम्परेचर एकदम छान गरमच आहे, म्हणजे मूगसुद्धा गरम आहेत आणि आपली जी फोडणीसुद्धा, त्याच्यामुळे ना आपली आमटी खूप छान खमंग होते, खूप मस्त लागते, खूप छान होते. आता याच्यामध्ये सुद्धा आपल्याला वरून जे पाणी वापरायचं आहे ना, आता तुम्हाला किती जितकं गरम म्हणजे जितकी आपल्याला आमटी घट्ट किंवा पातळ करायची असेल तर करू शकता. तर आता ह्याच्यातमध्ये सुद्धा मी वरून जे पाणी टाकलं आहे ना ते सुद्धा गरमच वापरलेलं आहे.
तर आता ही जी आमटी आहे ना, गरमागरम तुम्ही खाल तर ठीक आहे, थोड्या वेळ ठेवली ना तर ती मग घट्ट होते, म्हणून त्या हिशोबाने मग पाणी वापरा. तर आता मी आधीसुद्धा ना 5 वाट्या पाणी वापरलं होतं आणि त्याच्यानंतर आत्तासुद्धा मी 3 वाट्या पाणी वापरलेलं आहे, जेणेकरून मी 2 वाटी मुगासाठी 8 वाट्या पाणी वापरलेलं आहे. तर इतकं पाणी त्याला लागलं आणि मी 2 in 1 ही भाजी केलेली आहे. ही जर भाजी केली ना तर वेगळी काहीतरी सुकी भाजी करावी लागत नाही. तर आता वरून कोथिंबीर टाकली आणि खूप छान आपली खमंग मस्त अशी आपली जी आमटी आहे ती तयार आहे. तर आता ही जी आमटी आहे तुम्ही भाताबरोबर, चपातीबरोबर, नानबरोबर किंवा पावाबरोबर, भाताबरोबर अप्रतिम लागते, नक्की करून बघा. तर आता ही आमटी आहे तिला छान खळखळून अशी उकळी आलेली आहे. तर आता आपल्याला बाकीचा जो स्वयंपाक आहे ते पण तुम्हाला दाखवते की बऱ्याच ताईंचं म्हणजे असं म्हणणं होतं ना, मी आधी चपाती करताना दाखवली होती ना, तर पीठ मळताना दाखव, तर ते पण तुम्हाला सांगून घेते की आता माझी ही आमटी आहे छानपैकी शिजलेली आहे. तर आता मी ती दुसऱ्या गॅसवर ठेवते, जेणेकरून आता मला चपात्या करायच्या आहेत ना. तर परत एकदा खळखळून उकळी आली तर तेव्हासुद्धा तुम्हाला दाखवून घेते. बघा किती छान दिसते ती, जितकी छान दिसते तेवढी छान ती चवीला झालेली आहे. तर अशी शेवटी एकदम छान अशी उकळी आलेली आहे, मस्त खळखळून उकळी येऊन द्यायची आणि मगच गॅस बंद करायचा. खरं तर याच्यापेक्षा तुम्ही अजून जास्त पातळसुद्धा करू शकता, जसं तुम्हाला वाटेल तसं तुम्ही करा. तर आता मी 8 वाट्या पाणी टाकूनसुद्धा इतकी घट्ट झाली आहे, मग त्या हिशोबाने तुम्ही बघा. आता मी वरून छानपैकी कोथिंबीर पेरून घेतली आहे. चला मग आता आमटी झाली आहे, आता चपात्या करून घेऊया. तर त्यासाठी मी आता पाण्याचा हात लावून पीठ पुन्हा मळून घेणार आहे. तर हे पीठ जे आहे ना ते आपण आधी जर का ओबडधोबड मळून ठेवलं ना, म्हणजे काय असतं ना, माझं जेवणाची ना खूप घाई असते, म्हणजे कुठे ना कुठे ना मुलांना जायचं असतं, मिस्टरांना जायचं असतं, मग पटकन जेवण करायचं असतं ना, मग आपल्याला सगळे पदार्थ करायचे असतात आणि तितक्यात त्यांच्या वेळेत बनलं पाहिजे. मग त्या वेळेसाठी ना मग मी जास्त वेळ लावत नाही. आता बघा मग अशी पीठ आपण कसं ओबडधोबड मळून ठेवलं होतं ना, मग ऐन वेळेला जरासं पाण्याचा हात लावला आणि असं पीठ मळून घेतलं ना, पीठ इतकं छान मळून होतं ना, एकदम मऊसूद होतं आणि त्याच्या चपात्यासुद्धा एकदम मऊ लुसलुशीत होतात. तर आता बघा मी या पिठामध्ये आतमध्ये कधीच मी म्हणजे आपल्या या ज्या फुलके आहेत ना त्याच्यामध्ये मी कधीच तेल लावत नाही किंवा सुकं पीठही लावत नाही तरीसुद्धा. आणि हे पीठ ना माझं नरमच मी मळते, तर तुम्ही तुमच्या हिशोबाने करा. तुम्ही लगेचच्या लगेच ना असं नरम पीठ मळू नका, कारण की मग ती तुम्हाला करता येणार नाही, खूप हलक्या हाताने लाटावी लागते. मग जोपर्यंत तुम्हाला जमत नाही ना तोपर्यंत तुम्ही ना कडकच पीठ मळा, जसं तुम्ही मळता. नंतर मग हळूहळू थोडं थोडंसं पाणी वापरून मग ते नरम पीठ मळा. जर तुम्हाला असं वाटतं, म्हणजे बऱ्याच जणींची कमेंट असते की त्यांच्या चपात्या कडक होतात, वातड होतात, तर मग त्यासाठी मी तुम्हाला ही दाखवली आहे की मी असं नरम पीठ मळते, पण त्याच्या चपात्या करताना तुम्ही ना लगेचच्या लगेच नरम करू नका पीठ, नाहीतर तुम्हाला त्याची चपाती लाटता येणार नाही. तर त्यासाठी तर आता आपण चपाती टाकलेली आहे गॅसवर आणि आता नाही सॉरी गॅसवर नाही तव्यावर. तर एका बाजूला लाटते आहे सुद्धा मी आणि चपाती करते सुद्धा. बघा आपली जर का चपाती एका बाजूला होते ना तव्यावर, तर गॅस आपला फास्टच असायला हवा.
म्हणजे तुम्ही एकदम छान चपाती करायला लागलात ना, त्याच्यानंतर सांगते मी. चपाती करताना शिकत असाल तर स्लो गॅस ठेवा. पण जेव्हा तुम्ही चांगल्या चपाती करायला लागाल ना, तोपर्यंत असं व्हायला पाहिजे, गॅस फास्ट असायला पाहिजे. तुमची चपाती पूर्ण म्हणजे पलटून तुम्ही जे उलटवता आणि फुगायची वेळ येते ना, तेव्हा बघा चपाती माझी खाली लाटूनसुद्धा झालेली आहे. आणि आता मी इथे चपाती शेकून घेते. म्हणजे असा आपला सराव असायला पाहिजे की आपली चपाती लाटून झाली पाहिजे आणि नंतर आपण शेकून घ्यायची. म्हणजे असं कधी करायचं नाही. मी बऱ्याच स्त्रियांना बघितलं आहे, म्हणजे ते वाईट असतं असं नाही बोलत मी, पण अशा स्त्रियांना मी खूप जणांना पाहिलं आहे की त्यांना चपात्या लाटून ठेवतात, त्याच्यानंतर मग ते तव्यावर भाजत बसतात. तर त्याच्यामध्ये खूप आपला टाईम वेस्ट होतो असं मला वाटतं, की त्यांना खूप टाईम वेस्ट होतो आपला त्याच्यामध्ये. म्हणजे कसं ना, चपाती लाटली पाहिजे आणि वरतून तव्यावरती आपली शेकून पण झाली पाहिजे. असं जर का असेल तर आपला खूप वेळ वाचतो. आणि नुसताच ना वेळ दिवसभर पूर्ण स्वयंपाकात आणि किचनमध्येच आपण नाही घालवला पाहिजे. आपलं काही काम असतात, ती आपली कामं करायलासुद्धा आपल्याला आपला स्वतःचा वेळ असायला पाहिजे ना. तर मलासुद्धा ना 3 वेळा तरी स्वयंपाक करावा लागतो. सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, परत रात्रीचं जेवण. मग त्याच्यावर पण एक व्हिडिओ मी करणार आहे आणि ती तुम्ही बघा मग 1-2 दिवसात मग मी सांगते तुम्हाला. तर आता आपलं सगळं जेवण झालेलं आहे, बाकीचं सगळं जेवण वाढून झालेलं आहे. आता आमटी वाढून घेतली आहे बघा, ती किती सुंदर त्याला कलर आला आहे, तितकीच छान ती चवीला झालेली आहे. तर तुम्हालासुद्धा ही आमटी आवडली का नक्की कमेंट करून सांगा. बरेच जण असतील की ते अशी आमटी करत असतील, तर ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा, तुम्ही पण याच्या आधी केली आहे का. चला तर मग बाय, परत भेटू.